फुलले फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे.
आता लाडू.
लाडू. मेहंदीने हो शकुनाच्या
आपल्या यवतमाळमध्ये एक अतिशय अफलातून जी सेवा चालते त्या प्रकल्पाचं नाव आहे Nandadip Foundation. तर संदीप शिंदे आणि नंदिनी शिंदे या दोघांनी एक अनन्यसाधारण असं कार्य यवतमाळात चालू केलं आहे. आणि हा उपक्रम म्हणजे एवढा काही सोपा नाही किंवा सामान्यांचं तर ते काम मुळीच नाही आहे. कारण जे बेवारस आहे, ज्यांना घर नाही, बेघर आहेत आणि जे मनोरुग्ण आहेत, अशांची सेवा हे कोरोना काळाच्या आधीपासून करतात आहे. आणि असं हे नंदी नंदिनी आणि संदीपचं जे काय आहे त्याला त्यांनी नाव दिलंय नंददीप. म्हणजे नंदिनी आणि संदीपनी चालू केलेल्या ह्या उपक्रमाचं नाव आहे नंददीप. हळूहळू यांनी पहिले नंदिनी स्वतः स्वयंपाक करायची आणि रस्त्यावर जे भुकेले आहे, कोरोना काळात माहिती आहे आपल्याला की एवढूसही आपण दुसऱ्यांना शिवत पण नव्हतं, म्हणजे कुणाचा हात जरी लागला तर दोन दोन वेळा वॉश करायचो, भाजी आणली तरी वॉश करायचो. अशा काळात जे बेघर, कित्येक दिवस आंघोळ न केलेले, डोक्यात उवा पडलेले, हातापायातून दुर्गंध येतो आहे, कित्येक दिवस ब्रश न केलेलं, आंघोळ न केलेले, अशा लोकांना आंघोळ घालणे, त्यांना त्यांची शुश्रूषा करणे आणि त्यांच्यासाठी नंदिनी स्वयंपाक करून संदीप भाऊ रस्त्यावर जिकडे तिकडे जाऊन डबे द्यायचे. असं करता करता हे कार्य एवढं वाढत गेलं आणि कोरोनाच्या वेळेस मग त्यांना फार त्रास झाला, कारण की त्यांची मुलगी ही आहे इथे अं, हर्षाली. तर हर्षालीला पण तिच्या मैत्रिणी खेळू नाही द्यायच्या सोबत, कारण की तुम्ही अशा लोकांशी सेवा करता, कोरोना झाला तर काय करणार आम्ही, म्हणून तिला पण नंदिनीताईला मग खूप त्रास व्हायचा असं कोणी म्हटलं तर. पण असं होता होता आता जेव्हा कोरोना संपला त्यावेळी दोन अडीच वर्ष झालीत, जी किती नंबरची शाळा आहे ती?
एकोणवीस.
ती एक आर्यवैश्य दोन नंबरची नगर परिषदेची अशी पडलेली शाळा आहे, तर तिथे Nandadip Foundation म्हणून बेघर आणि मनोरुग्ण असं केंद्र चालू झालेलं आहे.
आर्यवैश्य भवन जवळ
बेरुग्ण मनोरुग्ण निवारा केंद्र म्हणजे ज्यांना घर नाही अशांना तिथे निवारा मिळतो. आणि जे मनोरुग्ण आहेत ज्यांच्यासाठी समाजामध्ये अतिशय तुच्छतेची वागणूक असते किंवा आपल्या जवळून जरी असा मनोरुग्ण गेला तर आपण त्याच्या चार हात दूर राहतो, त्या प्रत्येक मनोरुग्णाची आंघोळ करणे, तिची केस विंचरून देणे, तिला नाही जेवत असेल तर हाताने खाऊ घालणे, हे सर्व कार्य नंदिनी करते.
नव आशेचे तेज फुलविते वदनी तुझी या मुली, कुटुंबियाचे मंगल आशिष करतील इच्छा पुरी. कृष्ण सावळा अंगणी खेळता स्वर्ग उणा ग तुला, मातृदेवता होशील आता सांगे हा सोहळा ग बाई बाई, सांगे हा सोहळा. सासू सासरे कौतुक करती प्रियकर सुखवी तुला, माय पित्यात वासुर अंतरी खेळवियाचीच आई, लाजे सीता माई मनोमनी. लाडक्या राणीला लागले डोहाळे पुरवा राया, पुरवा सोहळे रामराया.
आईच्या बाजूला तिथे कुठेतरी कुंडीत लाव. आईला डासात चावत आहे बच्चा.
आदिलशहाचा दरबार दाखवण्यासाठी घेऊन जातात. आता जिजामातेनं संस्कार केलेले शिवाजी महाराज बालवयातही आईनं सांगितलं की बाळ कोणाला गेल्यावर नमस्कार करायचा, मुजरा करायचा. पण आदिलशहाच्या दरबारात पाय ठेवल्याबरोबर शिव छत्रपती शिवराय शिवरायांनी मुजरा केला नाही. वडिलांनी बघितलं, दोन चार वेळा म्हणजे सांगितलं सुद्धा कुणाने, पण छत्रपतींनी मुजरा केला नाही. मग घरी गेल्यानंतर जिजाबाईंनाच म्हणजे शहाजी राजे बोलले की महाराजांनी मुजरा केला नाही, असे संस्कार काय कामाचे. त्यावेळी शिवबांनी आपल्या जिजामातेला काय उत्तर दिलं? अगदी बालवयातले पाच सहा वर्षाचे शिवबा आपल्या आईला म्हणतायत की माते तुझा जरी हा शिवबासे लहाना, वैर्या पुढे मराठी लवणार नाही मान. वैर्या पुढे मराठी लवणार नाही मान. दरबार तो शहाचा हे मांडली कसारे, अभिमान ना कुणाला करीती लवूनी मुजरे. सिंहापरी जयाची पूर्वी असे आरोळी.
वसंत नाचू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे. रंगविले मी मनात स्वप्न देखणे.
माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सामू श्रीरंगा, काय तुझी माया सामू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलया अभंगा.
तिच्या आईचा यायला पाहिजे, तिच्या आईचा यायला पाहिजे थोडस, तिची आई आहे म्हणून.
विठ्ठला पांडुरंगा. अभंगाला जोड टाळाची पेळांची, अभंगाला जोड टाळची पेळांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. पांडु पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. चल ग पारू आयली ही हिरो कर बाजारची तयारी, नसर्गाची टोपली माथ्यावर घेऊन इकुजा बाजारी.
सर्गांनी हलवा ताज है मावर पारूचे फल्यावरी, भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. सर्गांनी हलवा ताज है मावर पारूचे फल्यावरी, भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. रे काका ताज है मावर पारूचे फल्यावरी, अरे कोलियो नाकवा दर्यांशी हानतय मावर सोनेरी.
म्हणजे गोद भरलेली आहे, तर त्या नंदिनीचं आपण सगळेजण इथे कौतुक करतो आहे किंवा तिचा सोहळा करतोय, म्हणजे तिच्या आनंदात आपण साजरी सामील झालोय सगळेजण. तर हा एक खूप सुंदर असा अनन्य साधारण असा दुग्ध शर्करा योग आहे आणि आज शिवजयंती आहे. तर सर्वप्रथम तर मी शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा करते आणि नंदिनीच्याही पोटी असंच एक अतिशय सुंदर सुदृढ आणि शुभ येवो अशी सदिच्छा व्यक्त करते आणि प्रत्येकाला विनवणी करते की एकदा तरी आपण सर्वांनी नंददीप फाउंडेशनला जसं जमेल तसं भेट द्यायची. मी तिथे जे मनोरुग्ण येतात त्यांना जखमा झालेल्या असते तर आणि त्या पेशंट्सला तपासण्याचं काम माझं आहे. मी आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर आहे, योग आणि आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर आहे. माझा साई मंदिर जवळ पंचकर्म आणि वेलनेस सेंटर पण आहे आणि मी हे सेवाभावी कार्य करते. तसेच मी पारधी बेड्यांवरही कार्य करते आणि ज्यांना ज्यांना गरज आहे, जिथे जिथे माझं काम आहे तिथे तिथे मी निःशुल्क योग पण घेते. तर असं माझं छोटंसं कार्य आहे आणि आज नंदिनीच्या आनंदात म्हणजे सहभागी होण्यासाठी इथे आले आहे. धन्यवाद.
सगळ्यात मोठं कार्य न- संदीप आणि नंदिनी तर आहेत, पण मॅडमचं कार्य जे आहे.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, जाहली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
या ग सख्यानो चला या ग सयानो आता डोहाळ कोलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा.
कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
वसंत ऋतू आला मोहरुनी अंबा गेला, कोकिळ कुहू कुहू गाई. चाहूल गोड लागे कानात कुणी सांगे, होणार आता तू आई. केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा?
कुणी येणार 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 पाहुणा.
केशर लावा आता गोऱ्या हाताला, हिच्या माहेरी जाणार बाई. परतून येई जेव्हा सासरीच्या अंगणा, युवराजा घेऊन येई. मिठ मोहरिनी दृष्ट काढा हिची, मिठ मोहरिनी दृष्ट काढा हिची.
आता जाई माहेरा गाडी सजवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
मनच विचारा हिला काय खावे वाटे तुला, बोला हिच्याशी ग कुणी. जोडीला तुझ्या आम्ही मिळून साऱ्या जणी, जीवा भावाच्या मैतरणी. चल गाऊ गाणी नको डोळा पाणी, चल गाऊ गाणी नको डोळा पाणी. तुझ्या उंजळीत दिवा ते वेईवला.
येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार.